मसाला भाजाय चालू आहे बघा. मांदाळी वडाताण झाली बघा आज जीवनाची. तीन किलो कांदा भाजून त्या डब्यात भरलाय, खोबरं ह्यात भरलंय, कांदा ही दुसरा एवढा टाकलाय. कढई बारकी आहे, देवाला गेल्यावर कढई घ्यायची तर माणसानं सुद्धा काय दिलं नाही. गडबड गडबड एक मुक्काम टाकला म्हणजे ती जात जात वाटतच, दुसऱ्या मुक्कामाला तर घरला आलो. काय करायचं
काय करायचं आहे, म्हशी इली इथं.
मग, काय घ्यायला कराय बी आलं नाही ना. ही आता माझी आपदा होती वा, माझी आपदा होती इथं.
हॅलो,
लसूण सोलते करत करत.
हा बोला.
तुमची फेसबुकला मसाल्याची जाहिरात बघितली.
हा हा,
काय किलो आहे मसाला?
सातशे रुपये किलो आहे.
आणि कुठे आहे म्हणजे तुमचं गाव?
गाव आमचं लोटेवाडी, सांगोला तालुक्यात.
आम्ही नाशिकला राहतो, आम्हाला कसं पाठवणार?
कुरिअरनं
कुरिअरचा खर्च?
सातशे रुपये मध्ये सगळं तुम्हाला पोच.
आणि मसाला कसा म्हणजे सगळ्याला चालेल का?
मसाला काळा हा का सगळं सगळं टोटल शाकाहारी मांसाहारी दोन्हीला पण चालतंय.
नॉनव्हेज वगैरे सगळ्याला वापरू शकतो? अच्छा, कुठून म्हणालेत तुम्ही?
सांगोला तालुक्यात लोटेवाडी गाव, पंढरपूर पासून एक पन्नास किलोमीटर गाव आहे आमचं.
अच्छा, पंढरपूर समजून घेऊ.
हा
चालेल, ठीक आहे.
चालतंय.
अजून काय काय असतं तुमच्याकडे?
नाही, फक्त काळा मसालाच आहे.
ठीक आहे, चालेल. मी तसं फोन करेल तुम्हाला.
हो चालतंय.
आज बघा जीवाची धावपळ मांदाळी उठली माझ्या. जरा लेटच झाला वा इकडे यायला मसाला बनवायला, त्यामुळे जरा लेट झाला. म्हणलं आता उशीर होऊ द्या म्हणलं, आता बघू आता गेली तर जाईल नाही तर काय झालं.
चार तिला चार चार लेका आली आहे बघ तुला जिलेबी घेऊन.
अय, मसाला टाकाय गेल्या ह्यांनी जिलबी घेऊन आलत बघा.
<laughs>
अहो मी काम करते, आणत जरा बकळ खाय एवढूशानं का व्हायचंय.
काय अग लेकरं आहे ती, लेकरांना हे म्हणलं का घ्याय समजून कसं तरी एक एक आकडा.
लसणाचा वास लागलाय.
गरिबीत दिवस आहेत.
बस बाई जा खा जा, पप्पाला दे की.
काय पुरी की माया रे नगर मग मी नाही खाय, गोड खात नाही.
डेट केली पप्पाला. सकाळपासून जेवलं नाही तर बघा ह्याने. आता हे कांदा भाजून हे करते, भाकरी करते बाजरीच्या, बाजरीच्या भाकरी करते. मग बाजरीची भाकर भाजी खाते. तर पोरांचा धिंगाणा उठलाय बघा नुसता. हाय सकाळ केलेलं खाते तिथं वर, लेकरांना शिल्लक असतंयच, करून काय तर भात बीत ठेवलेलं असतंय. काय करायचं, गडबड आपली कामाची उठती या, त्यामुळं ते लेकराच नाही हे नव्हता असं करावं लागतंय. त्यांनी मग खायला काय नसतं, मग जिलबी घेऊन आलं नव्हता.
पोरं शाळेतनं सुट्टी जातात तशी नेलती.
लसूण सोलते काय?
हम्म नका दुखायला लागली.
तर मित्रांनो आपला मसाला एकदम क्वालिटीचा असतोय बरं का.
सगळा मसाला बिसाला भाजून ठेवलाय.
सगळं असतंय बघा त्यात, कांदा, लसूण, जिरं, मिरं, मेथी, मोहरी, हळकुंडी, दालचिनी, लवंगा, कमलपत्री, मीठ, तेल सगळं.
मी रोज भाजती पण मला सगळ्याची नाव येत नाही ती, पण यांची सगळी नावं पाठ झालेली बघा.
अजून माझी मी बरेच दुसऱ्या काय काय मसाले इथेच राहिली, मोहरी बिवरी ही राहिली अजून.
हम्म खट्टा मसाला काय काय असतंय की
हम्म
ते काय काय एवढी मला तर एवढी येत नाही ती म्हणतात तेवढी वेळ.
मी लय फास्ट म्हणतो.
ते सगळ्याच यांना फोनवर सांगून सांगून यांना कसं सराव झालाय. मी भाजती सगळा मसाला पण मला नाव माहित नाही ती, काय करायचं. पण मसाला एखादा मिस्टेक ही असला ना मसाल्यात मग ती कळतो, पण मसाल्यात आमच्या कधी मिस्टेक झालाच नाही.
कांदा हलव जरा.
आम्हाला ती होलसेल देतात दादा, ती बरोबर व्यवस्थित सगळं व्यवस्थित देतात मसाला.
आम्हाला आता कढई केवढी एक मोठी घ्यायची आहे बघा.
हम्म जाळ किती धडाक्या लावला या,
लाकडं कसली घातली ती अशी चुलीवर भाजावं लागते मित्रांनो, तवाच चव येते.
वार लागतंय म्हणून एवढा पत्रा लावलाय बघा.
आपला मसाला एवढा का खपतोय त्याचं कारण आहे आपण चुलीवर भाजतोय आणि एकदम चविष्ट आहे.
क्वालिटी एक नंबर आहे.
हा आणि स्वच्छ अजून.
व्हिडिओ बघा, हे आपलं असं असतं तर भाजलेलं केलेलं. प्रत्येक वेळेस व्हिडिओ करून दाखवायला वेळ भेटत नाही आम्हाला. गडबडीत म्हणजे कसं हे सारं आपलं व्यवस्थित नीटनेटकं करायचं का ते व्हिडिओ करत बसायचं असं होऊन जातंय. आज जरा निवांत आता म्हणलं आज मनानं घालते भाऊचं मस्त भावाला भाकरी.
घाला लागली मगाशीच फोन आलता घेऊन ये म्हणून.
हम्म नऊ वाजता म्हणायचं नाही का मग?
साडेआठ नऊ वाजता जायचं, जाऊन देऊन यायचं.
आता मध्ये आपण कोल्हापूरला गेल्यावर घातल्याच की आपण असल्यास तशी करते या.
ये म्हणला घेऊन म्हणल्यावर पोच करून यायचं आपलं काम आहे.
बर भयानं करा. माझा अंगठा भडबड भडबड करायला लसूण सोलून.
लसूण पिन बघा आपला देशी असतोय सगळा.
लाल लसूण असतोय बघा, पण आता नवीन लसूण असल्यामुळं काही जरा दिसलं का लाल पालाय अंधारात दिसतंय का नाही तुम्हाला तर कुणाला?
बघा देशी लसूण.
लाल म्हणजे काय कुड्या लाल नसत्या त्या, पाल त्याचं लाल असतंय. ही नवीन लसूण असल्यामुळं जरा वाळला लसूण असला का माणूस काय करतोय, कुड्या फोडून उन्हात ठेवून हातानं चुळूस तर निघतं या. पण ही ओला आहे व पाल हे असं काढावं लागतं. ही सोललाय
जाळदार बाहेरच चाललाय कडेच्या.
अहो लाकडं बसना की हे बसतंय की जाते आत वाऱ्यानं धट कढईला थकतंय. ही लाकूड लय दांडगं झालं व.
राहू दे मग.
मला हलवाय बी लागतंय म्हणून लय तर हलवत हलवत लसूण सोलायचं.
आता कुटाणा लय असतंय बघा.
आपल्या मसाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला सगळ्याकडे माहित आहे, नंबर तोंडपाठ झाला असेल तुमचा, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव हा आपला नंबर आहे.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव. आणि जर फोन कामाच्या ह्याच्यात उचलला गेला नाही तर तुम्ही व्हॉट्सअपला डायरेक्ट तुमचा पत्ता, म्हणजे तुम्ही कुठल्या एरियात राहताय ती तिथला पिनकोड, तुमचा चालूचा मोबाईल नंबर ही पाठवायचं आणि आहे ह्याच नंबरवर तुमचं पेमेंट करायचं आणि स्क्रीनशॉट टाकायचा. तुम्हाला चार ते पाच दिवसात महाराष्ट्रात असेल तर तुम्हाला चटणी येऊन जाईल. अशी ऑर्डर करायची प्रोसेस आहे बघा. आणि बरेच जण काय म्हणते ती माहिती आहे का, अं, म्हणजे आता ह्यांनी फोन उचलतात, मला आता ही कामात मसाला बिसाला भाजण्यात राहावं लागतंय. ह्यांनी फोन उचलला का म्हणते ती पूनम ताई कुठे ती, ही फ्रॉड असतंय अशी म्हणते ती. तर नाही बघा, हीच मसाला आम्ही स्वतः बनवतो आणि हे आमचाच नंबर आहे बघा.
नंबर तेवढा तोंडपाठ करा, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव.
युट्यूबचा जे व्हिडिओ बघते त्यांना सगळ्यांना माहितीच असतंय, पण आता इकडं तिकडं शॉर्ट इंस्टा वगैरे ह्यात त्यांना मग जरा मी त्यात नंबर देते आणि फोन ती उचलते ह्यांनी, त्यामुळे सगळ्यासनी वाटतंय पूनम ताई नाही म्हणून फोन कट करून टाकते ती. तर आपला मसाला सारखा बनवायला चालू असतोय, मोहर द्यायला पुराणा झालाय मसाला बघा, म्हणून ही आता रात्रीचं झटझोम करायला लागायली मला. ह्यांनी आता आले तिकडून, मला सोडलं इथं दुपारी, मी हे तर नीटनीटकं हे केलं,
वीस कि वीस नाही बावीस किलो चटणी देऊन आलो.
हा आणि ती चटणी हे जमा करून आलं बघा.
त्याचं पण लय ऑर्डर टाकायची, टायपिंग करायचं, प्रिंटा काढायच्या.
माझं सारखं चटणी बनवायचं चालू असतं, पण चटणी बनवायची, भाजायचं, करायचं, डंगात ठेवायचं, पुन्हा शेतात जायला लागतं मला. त्यामुळे ती व्हिडिओ दाखवायला माझी गडबड गडबड उठते, त्यामुळे मी दाखवत नाही व्हिडिओ. हे आपलं व्यवस्थित भाजायचं करायचं असतंय समोर, ती व्यवस्थित भाजले केल्याशिवाय तर चवीला येत नाही मसाला. आता तुम्ही म्हणसाल आम्ही आम्ही पण हाच मसाला खातोय बघा, आमचा खायचा वेगळा विकायचा वेगळा असं काय नाही. आणि सगळा मसाला वापरून व्यवस्थित जळण बिळण आणून आता
आणि आपण थोड्याच थोड्याच दिवसात सांडग्याची व्यवस्था करतोय, सांडगं चालू करतोय.
आता उन्हाळा चालू होणार आहे, आपण सांडग्याची जमलंच तर आपल्या पापड्या बिपड्या काय ह्याचं पण आपण बघणार आहे जरा आता. तर त्याची पण आपण हे करूया. जर कोणाला पाहिजे असं, आता कुणाला जर असं ती त्याची उत्सुकता असेल तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही की आम्हाला ही पाहिजे असं तसं. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मला पण आता एवढं हे करून कांदा हलवत हलवत का होईना भाकरी ही ही चूल पिटवून करावं लागणार आहे त्या. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.